हो तू. आता आपण या ओवीचा अर्थ ऐकूया.
आत्मा मालिक, माझे नाव निखिल विनायक पाटील, इयत्ता सहावी. मी आता पसायदानमधल्या सहाव्या ओवीचा अर्थ सांगत आहे. मागील ओवींमध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी संतांची तुलना कल्पवृक्ष, चिंतामणी आणि अमृताचे समुद्र यांच्याशी करून त्यांच्यापेक्षा ईश्वरनिष्ठ कसे श्रेष्ठ आहेत हे दाखवले आहे. आता सहाव्या ओवीमध्ये तेच अधिक रूपक पुढे वापरलेले आहे. आता उपमाने चंद्र आणि सूर्य. चंद्र हा शांत व सुखद प्रकाशासाठी प्रसिद्ध आहे. ईश्वर निश्चयासारखेच शांत व शीतल आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जागोजागी चंद्राची माहिती गायली आहे. हलाहल विषाचा दाह कमी करणाऱ्या श्री शंकरांनी शिरी धारण केले. आपल्या दर्शनाने सागराला भरती आणणारा, चंद्रकांत मण्याला आपल्या किरणांनी पाझरायला लावणारा, रात्रीच्या कमळांना फुलवणारा असा हा शांत व सुखद चंद्र चकोरीच्या पिल्लांना आपल्या किरणांचा चारा बनवून पोसतो. औषधी वनस्पतींना तो रस पुरवतो. कवींनी तर ह्या चंद्राला प्रेमी युगुलांचा सखा बनवून त्याच्याभोवती एक रोमांचक वलय निर्माण केले आहे. चौदाहवी का चांद हिंदी कवींना वेडे करतो आणि तोच चंद्र नभात असे म्हणून मराठी कवी विरहाचे दुःख वाढवतात. असा हा बहुगुणी चंद्र शीतल, सुखद, जीवनदायी व प्रेम निर्माण करणारा आहे. पण त्या चंद्रावर एक राग आहे. तो स्वतः कामी व दुसऱ्यांचं काम वाढवणारा आहे. त्याला कला असल्यामुळे फक्त पौर्णिमेलाच तो पूर्ण निरोगी असतो व सूर्याचा प्रकाश घेऊन प्रकाशतो. सूर्याचे तेज व मानव जीवनातील त्याचे महत्त्व अवर्णनीय आहे. पृथ्वीवरील सर्व व्यवहार त्याच्या उगवण्यानेच सुरू होतात. प्राणीमात्रांचा तो जीवनदाताच आहे. तो कर्तव्यदक्ष व निर्लेप आहे. त्याच्या तेजाने इतरांना रूप येते. स्वामी संत असेच तेजस्वी, आत्मनिर्भर व अलिप्त आहेत. सूर्यासारखेच ज्ञानाचा प्रकाश देणारा व मानवजातीला उजळून टाकणारा आहे. सूर्या सूर्याच्या माध्यमनीचे तेज दाहक व भाजून काढ.